नमस्कार, सपनाज किचनमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. तर आज आपण हिरव्या मिरचीचे 3 प्रकारचे ठेचे कसे तयार करायचे ते बघणार आहोत. या ठेचा बनवण्याच्या पद्धती वेगवेगळ्या आहेत, त्याचप्रमाणे याची चवही अगदी वेगवेगळी आहे. चला तर मग जास्त वेळ न घेता आपण लगेच रेसिपीला सुरुवात करू.
तर मंडळी, बघूनच तोंडाला पाणी सुटलं ना? चला तर मग खमंग, रुचकर आणि अगदी चविष्ट अशा ठेच्याचा पहिला प्रकार बघूयात. तर त्यासाठी इथे मी 100 ग्रॅम हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. इथे तिखट मिरच्या आहेत, पण तुम्ही पोपटी रंगाच्या मिरच्या घेतल्या तरीही चालेल. अर्धा चमचा जिरे घेतलेले आहेत, 2 टेबलस्पून कोथिंबीर, अर्ध लिंबू घेतलेले, एक 7 ते 8 लसूण पाकळ्या घ्यायच्यात, चवीपुरतं मीठ, 2 टेबलस्पून तीळ घेतलेले आहेत आणि 2 टेबलस्पून शेंगदाणे घ्यायचे. तर शेंगदाणे इथे मी भाजून घेतलेले आहेत. तर सगळ्यात आधी आपल्याला मिरच्या भाजून घ्यायच्यात. मिरच्या एकसारख्या भाजल्या जाव्यात त्यासाठी इथे मी 1 चमचा यावरती तेल घातलेला आहे आणि मध्यम आचेवरती अगदी खमंग अशा ह्या मिरच्या आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत. मिरच्यांवरती सगळ्या बाजूने एकसारखे डाग पडले पाहिजेत अशा पद्धतीने या मिरच्या आपल्याला भाजून घ्यायच्यात, म्हणजे आपला खर्डा अजिबात जास्त तिखट लागत नाही. तर बघू शकता इथे आपल्या मिरच्या अगदी व्यवस्थित भाजून झालेल्या आहेत. मिरच्या भाजून झाल्यानंतर यामध्येच आता जो लसूण घेतलेला आहे तोही या मिरच्यांसोबत थोडासा भाजून घेऊया. तर साधारण 1 ते 1.5 मिनिट हा लसूण देखील मी भाजून घेतला, अगदी कच्चा घातला तरीही चालेल. तर बघा, हा मिरच्या आणि लसूण मी एका प्लेटमध्ये काढून घेते. तर या मिरच्या आणि लसूण आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायच्या आहेत. आता याच तव्यावरती मी तीळ देखील भाजून घेते. तर तीळ आपल्याला अगदी हलकेसे भाजून घ्यायचे आहेत. मी गॅसची फ्लेम बंद केलेली आहे आणि गरम तव्यावरतीच हे तीळ बघा अगदी तांबूस रंगावरती भाजलेले आहेत. जास्त आपल्याला तीळ करपवायचे नाही आहेत. तर हे तीळ देखील आपण या मिरच्यामध्येच काढून घेऊया. तर गॅसची फ्लेम मी आधीच बंद केली होती. आता मिरच्या आपल्या थंड झालेल्या आहेत, तर मी ह्या खलबत्त्यामध्ये घेते. आता ठेचा म्हणजे काय, तर ठेचून केलेला ठेचा, म्हणून हे आपण ठेचूनच करणार आहोत. तर त्यासाठी मी खलबत्त्यामध्ये सगळे घेतलेलं आहे. त्यामध्येच भाजलेले शेंगदाणे घातलेले आहेत, जिरे घातलेले आहेत आणि चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. यामध्येच आपण कोथिंबीर देखील घालणार आहोत आणि आता हे छानपैकी ठेचून घेऊयात. आता हा ठेचा तुम्ही अगदी पाट्या वरवंट्यावर देखील बनवू शकता आणि अगदीच दोन्हीही नसेल तर तुम्ही मिक्सरला देखील हा फिरवू शकता. तर बघा, अधूनमधून याला चमच्याने हलवून घ्यायचं आहे, म्हणजे सगळ्या बाजूने तो एकसारखा असा ठेचला जाईल. तर अगदीच हे खूप बारीक करायचं नाही आहे, थोडंसं जाडसरच हे मी ठेवते आहे, म्हणजे यामधले जे तीळ आहेत ना ते दाताखाली आल्यानंतर अगदी खमंग अशी याची टेस्ट येते. तर बघू शकता इथे हा ठेचा आपला अशा प्रकारे तयार झालेला आहे. तर मी थोडंसं हे जाडसरच ठेवलेलं आहे, तर हे एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊया. तर अशा प्रकारे आपला मस्त खमंग रुचकर असा ठेचा तयार झालेला आहे. याला ट्विस्ट म्हणून आपण यावरून थोडंसं लिंबू पिळणार आहोत.
लिंबाने काय होते तर जो मिरचीचा तिखटपणा आहे ना तो अगदी कमी होतो आणि मस्त चटपटीत असा ठेचा आपला तयार होतो. तर लिंबू घालून याला मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे आणि अशा प्रकारे खमंग, चविष्ट आणि अगदी चटपटीत ठेचा तयार झाला. भाकरीसोबत खा किंवा वरण भातासोबत तोंडी लावा. चला तर मग ठेचा बनवायचा दुसरा प्रकार बघूया. तर इथे मी 100 ग्रॅम हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. त्यासाठी पाववाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, 10-12 लसूण पाकळ्या, मोहरी घेतलेली आहे पाव चमचा आणि इथे मी हिंग आणि थोडीशी हळद घेतलेली आहे. अगदी अर्धा पाव घेतला तरीही चालेल. थोडेसे जिरे घेतलेले आहेत, चवीपुरतं मीठ लागेल आणि 2 टेबलस्पून तेल घेतलेलं आहे आणि एक मध्यम आकाराचा कांदा मी बारीक चिरून घेतलेला आहे. तर सगळ्यात आधी खलबत्ता घेतलेला आहे, यामध्ये शेंगदाणे घ्यायचेत आणि जाडसर असे ते वाटून घ्यायचे आहेत. आता इथे देखील तुम्ही मिक्सरचा वापर केला तरीही चालेल. तर हे शेंगदाणे देखील इथे मी थोडेसे जाडसरच वाटून घेतलेले आहेत, खूप याची बारीक करायची नाही आहेत. तर हे शेंगदाणे आता एका वाटीमध्ये आधी आपण काढून घेऊयात. आता हे आपण मिक्सरमध्ये करू शकतो. मिक्सरला जर केलं तर अगदी 2 मिनिटात ठेचा तयार होईल, पण खलबत्त्यामध्ये किंवा पाट्यावर वाटून केलेला ठेचा याची चव मात्र अगदी अप्रतिम येते. तर मी खलबत्त्यामध्ये मिरच्या, थोडंसं मीठ आणि कोथिंबीर घालून हे देखील आपल्याला जाडसरच वाटून घ्यायचं आहे. तर मिरच्या वाटताना जर त्यामध्ये मीठ टाकलं तर मिरच्या पटकन बारीक व्हायला मदत होते. तर इथे बघा या मिरच्या मी वाटून घेतलेल्या आहेत. तर ही पेस्ट आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर इथे देखील मी हिरव्या मिरच्याच वापरलेल्या आहेत. तर याऐवजी तुम्ही पोपटी मिरच्या वापरल्या तरीही चालेल, त्या हिरव्या मिरच्यांच्या मानाने थोड्याशा कमी तिखट असतात. तर बघा हा ठेचा मी या प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. आता लसूण आपल्याला फक्त ठेचून घ्यायचा आहे, तो जास्त बारीक करायचा नाही आहे, कारण लसणाने देखील या ठेच्याला वेगळी अशी टेस्ट येते.
तर इथे हा जाडसर लसूण मी कुटून घेतला. आता तो एका वाटीमध्ये मी काढून घेते. आता पुढची स्टेप म्हणजे मी इथे कढई गरम करायला ठेवलेली आहे. यामध्ये 1 ते 1.5 चमचा आपल्याला तेल घ्यायचं आहे. तेल छान गरम झालं की त्यामध्ये मोहरी घालायची आहे आणि मोहरी चांगली तडतडू द्यायची आणि लगेच त्यामध्ये जिरे घालायचे आहेत. जिरे व्यवस्थित चटकले की त्यामध्ये मी कांदा घातलेला आहे आणि कांदा आपल्याला अगदी व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. तर बघा कांदा इथे आपला तांबूस रंगावरती परतून झाला. आता वाटून घेतलेला लसूण यामध्ये घालायचा आहे आणि कांद्यासोबत अगदी एक अर्धा मिनिट याला परतून घ्यायचं आहे. तर गॅसची फ्लेम इथे मध्यमच ठेवलेली आहे. तर अगदी अर्धा मिनिट कांदा आणि लसूण मी इथे परतून घेतला. आता हळद आणि हिंग यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित याला मिक्स करून घ्यायचं आहे.
तर हळद घातल्यामुळे रंगही छान येतो ठेच्याला आणि चवही खूप छान लागते. तर आता वाटून ठेवलेली मिरची यामध्ये घालायची आहे. तर यामध्ये आपण डायरेक्ट कच्च्या मिरचीचं वाटण घातलेलं आहे, त्यामुळे थोडासा ठसका उठण्याची शक्यता असते. त्यामुळे गॅसची फ्लेम अगदी लो करा आणि नंतर ही मिरची या तेलावरती परतून घ्या. अगदी इथे थोडंसं तेल तुम्ही घातलं तरीही चालेल. तर बघा, एक 3 ते 4 मिनिट हा ठेचा आपल्याला परतून घ्यायचा आहे आणि त्यानंतर यामध्ये आपण वाटून घेतलेले जाडसर शेंगदाणे घालायचे आहेत आणि ते देखील या मिरचीसोबत व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. शेंगदाण्याचा जाडसर कूट घालून एक 3 ते 4 मिनिट याला परतून घ्यायचं आहे आणि अगदी चटपटीत चव येण्यासाठी यामध्ये अगदी पावलिंबाचा रस घालायचा आहे आणि एकदा व्यवस्थित याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला बंद करायची आहे आणि मस्त चटपटीत असा ठेचा इथे तयार झाला. तर बघू शकता रंग अगदी सुरेख आलेला आहे आणि दिसायला तर अगदी अप्रतिम असा दिसतोय. तर हा ठेचा मी एका प्लेटमध्ये काढून घेते आहे. तर वाह, मस्त अगदी सुरेख हा जाडसर जे शेंगदाणे आपण यामध्ये घातलेले आहेत ते जर दाताखाली आले ना तर अगदी भन्नाट अशी टेस्ट येते. चला तर मग ठेच्याच्या रेसिपीची तिसरा प्रकार बघूया, तोही असाच भन्नाट आहे. तर बघा, इथे 100 ग्रॅम मिरच्या घेतलेल्या आहेत, त्यासाठी 2 टेबलस्पून शेंगदाणे घेतलेले आहेत, 2 चमचे तेल घेतलेले, मोहरी घेतलेली आहे, अर्धा चमचा जिरे घेतलेले आहेत, 2 चिमूट हिंग घेतलेला आहे, चवीपुरतं मीठ, थोडीशी कोथिंबीर आहे आणि एक 7 ते 8 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. तर सगळ्यात आधी आपल्याला या मिरच्या भाजून घ्यायच्या आहेत. तर त्यासाठी मी इथे कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्यामध्ये मिरच्या घेऊया आणि मिरच्या व्यवस्थित भाजण्यासाठी त्यामध्ये एक थोडंसं मी तेल घातलेलं आहे. आता मध्यम आचेवरती या मिरच्या आपल्याला व्यवस्थित काळे डाग पडेपर्यंत भाजून घ्यायच्या आहेत. तर मिरच्या भाजण्यासाठी साधारणतः एक 4 ते 5 मिनिटे लागतात. इथे बघा मिरच्या आपल्या व्यवस्थित भाजून झालेल्या आहेत. आता यामध्ये आपण लसूण आणि जिरे घालणार आहोत. तर लसूण आणि जिरे देखील मिरचीसोबत एक मिनिटभर आपण भाजून घ्यायचे आहेत. तर साधारणतः 1 ते 1.5 मिनिटातच बघा लसूण देखील इथे व्यवस्थित भाजून झालेला आहे. गॅसची फ्लेम मी बंद केलेली आहे आणि हे आता पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. तर इथे बघा मिरच्या आणि लसूण पूर्ण थंड झालेले आहेत आणि त्यानंतर खलबत्त्यामध्ये हे आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर वाटतानाच त्यामध्ये मी मीठ घातलेलं आहे आणि आता हे व्यवस्थित असं आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर हे देखील मी थोडंसं जाडसरच ठेवलेलं आहे आणि थोडंसं वाटून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये शेंगदाणे घालायचे आहेत, कारण शेंगदाणे आपल्याला जास्त बारीक करायचे नाही आहेत म्हणून मी थोडेसे उशिराने घालते आहे. तर शेंगदाणे मी आधीच भाजून घेतले होते, तुम्ही जर कच्चे घेतलेले असतील तर ते थोडेसे भाजून घ्या. यामध्येच मी थोडीशी कोथिंबीरची देठं घातलेली आहेत आणि याला व्यवस्थित असं कुटून घ्यायचं. चमच्याने अधूनमधून आपल्याला याला हलवायचं आहे म्हणजे ते व्यवस्थित कुटलं जाईल.
अगदी एवढ्या मिरच्या वाटायला फक्त 3 ते 4 मिनिटे लागतात, त्यामुळे मिक्सरमध्येच वाटलं पाहिजे असं काही नाही आहे, कारण ठेचा म्हणजे हा ठेचूनच झाला पाहिजे तरच या ठेच्याची मजा वेगळी येते. तर इथे बघा, हे मी जाडसर असं ठेचून घेतलेलं आहे, म्हणजे वाटून घेतलेलं आहे. तर हे मी एका प्लेटमध्ये काढून घेते आहे. तर इथे हा ठेचा तयार झाला. आपण असाच हा भाकरीसोबत खाऊ शकतो, पण यावरून आपण थोडासा तडका देणार आहोत. तर तडका पॅनमध्ये मी 1 चमचा तेल घेतलेला आहे. यामध्ये तेल गरम झाल्यानंतर मोहरी टाकायची आहे आणि मोहरी व्यवस्थित तडतडू द्यायची आहे. त्यानंतर हिंग टाकायचा, गॅसची फ्लेम बंद करायची आणि यामध्येच मी थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे आणि हा गरमागरम तडका या ठेच्यावरती घालून घ्यायचा आहे. तो बघू शकता अगदी चरचरीत तडका इथे बसलेला आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि मस्त गरमागरम भाकरीसोबत किंवा अगदी शिळ्या भाकरीसोबत जरी हा ठेचा खाल्ला ना तरी अगदी अप्रतिम असा लागतो. तर मंडळी, अशा प्रकारे आपले तीनही ठेच्याचे प्रकार इथे तयार झालेले आहेत. तुम्हाला यातली कोणती रेसिपी आवडली ते मला कमेंट करून नक्की सांगा
आणि अजिबात उशीर न करता या ठेच्यामधली एकतरी रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि कशी झाली हे देखील मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच खमंग रुचकर चटपटीत रेसिपी पाहण्यासाठी सपनाज किचनला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूयात अशाच एका भन्नाट रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.